भावा बहिणींनो, तुमचं कसं चाललंय? आता भाऊ भाऊ बहिणींनो, वडापाव आणला होता, खाल्ला वडापाव आणि बसलो भाऊ बहिणींनो. तिकडं जायचं आहे गावाला, म्हणजे तिकडं चाललो होतो आज आगाकडं. भाऊ बहिणाचा आईचा दहावा, ते बारावा बारावा भाऊ बहिणीनं बारावा झाला आहे. आता वर त्या सकाळपासून त्यांचं अजून चाललं होतं भाऊ बहिणींनो. अजून त्या आईचं नेवं सोड सोडायला जायचं पाण्यात. हो काढतोय तर लय काय कळणार भाऊ बहिणींनो, देव काढतोय. आज लय गरम व्हायला लागलं भाऊ बहिणींनो आज. आता समजा बाबा भाऊ बहीण म्हणते ते अविनाश त्या विद्येला माघार घेऊन ये, माघार घेऊन ये. भाऊ बहिणींनो कसं झालं तुम्हाला माहिती आहे का? तिनं लग्न केलं या लग्न. आता तिच्या नवऱ्यापासून तिला आणता कसं नांदवायला भाऊ बहिणींनो. म्हणजे असं म्हणतात ते बरं का, पण अजून आम्हाला अजून काय नाही माहिती लग्न केलं आहे ते, ऐकून नाही आम्ही असं तिचं लग्न झालं तर ते लग्न केलं आहे त्याच्या बापाने लग्न लावून दिलं तिचं. उलट उलट तर लय बरं झालं म्हणतोय भाऊ बहिणींनो. ना आपले दिवस घेता न संचुटी घेता बरं झालं भाऊ बहिणींनो. न डिवोर्स घेता संचुटी नाही काय नाही काय नाही भाऊ बहिणींनो. मी तर म्हणतो उलट बरं झालं, दुःख फिटलं ते. बघ आता भाऊ बहिणींनो, हे म्हणतात ते वाटतं वर्षाच्या आत लग्न करते ना, तर वरच्या लग्न व वर्ष झाल्यावर लग्न अजिबात नाही करत. बघू आता कसं व्हायचं तसं होईल. त्या भाऊ कर्मानं बी काय उगाच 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 वाटतंय बघ.
एवढ्या दिवसात भाऊ बहिणी सकाळी आलतं वाटतं पाणी सुटलं होतं बघा पाणी सकाळी. काय कर नाही आता तिकडे लागतंय काय लाग का नाही कुकडं ठेव काम भाऊ बहिणीचा तिकडं चालू आहे खरं तिथं, पण तिथं काम लागा लागावं भाऊ बहिणींनी, नाहीतर मोकळ्या जाऊन तिथं बसावं लागेल मासे मासे मारतच. हे दोन तीन चार पाच दिवस होईल बाबा आपला भाऊ भाऊ बहिणींनी. आता ते तिथं जाऊ गेल्यावर हुडकायची काम आहे भाऊ बहिणी हुडकायची. भाऊ कपडा चोपडा नाही घालायला, कपडे नाही ते तेवढं जायचं एक एक दोन पॅन्ट ते धुवून टाकतोय पाचशे वेळास घालायला. भाऊ वजन असं आज झाल्याशिवाय कपडे पण अजून आपल्याला नाही नाही घ्यायचे कपडे बी यायला वर्ष झालं. का बी काय घरी बसल्या बसल्या म्हणल्यावर ते उदास. काय कर्म नाही, काय वय नाही, काय नाही, काय नाही भाऊ बहीण. असं कसं होतं उभं उभं वार कसं सुटतं सुटतं का नाही उभं वार भावा बहिणींना असं झालं बघा. नुसतं सु नुसतं सुटलंय उभं वार नुसतं बघा सुटलंय भावा बहिणींना. त्यामुळे भेटत आहे का झालं काय माहिती.
भाऊ ते मालक सकाळी फोन आला होता मालकाचा, ते म्हणतो नका जा कुठं, तिकडं जाऊन तू काय तू करायचं थांब आपल्या घरीच. भाऊ कसं म्हणजे काय म्हणते ते ते एका भावानं दो दुखावडा लागतो काढायला, दुखावडा काय असतो ते बहिणीच्या लागतो, मी जा असं ह्याच्यात लागतो जायला माझ्या घरी. त्याचं नाव आहे भाऊ बहीण पाहुण्याच्या घरी, पाहुण्याच्या लाग लागतो जायला म्हणते ते या दुखवडा काढायला जायचं. सकाळ मासं जर राहायचं भावा बहिणीनं काम करायचं, काम जर नसलं ना हे तर किती बी काम आहे की लय काम आहे ते भावा बहिणीनं. मग जायचं येते येऊन जायचं बा कामाला. बाबांना ते एका माणसाला म्हणजे माणसाला ते कसं लागतं याड याड झालं बघा, म्हणजे याड कसं लागतं भाऊ बहिणीनं माणसाला तसं झालं. याड लागलं लागल्यावर जातंय, याड लागल्यावर झालं भाऊ बहिणी. असं काय दिसतं काय माहिती, लय दिसतंय काळं काळं. आणि तरी म्हणजे एवढं का का झालंय काय माहिती. काय ती
बडी होती.
बडे दाजी इकडं भावा बहिणीनं
अगं बा बहिण.
सुखदुःखाला होय.
हम्म.
बाबा ह्यांना पण लय येतो फोन बरं का त्यांच्या मालकांचा, जयराम यायचा कधी इकडं तू काम कामं चालू आहे ते कामाला ये लवकर.
घरची माणसं आहे ती काय करा.
आता तेवढं भाऊ बनवून तेवढं तरी बरं आपलं दाजी इकडे येतं त्याची त्यातलं बी कामं भाऊ बनवलं आहे ते तिकडं त्यांच्या इथं सारखं त्यांना येतं ते फोन, त्यांच्या मालकाचा फोन इकडं यायचं कधी कधी यायचं हो दाजी येतो का तुम्हाला फोन?
घाम काढला समाधान होईल.
हा तिकडं जा जायचं होतं भाऊ बनवून त्यांच्याकडंच, पण ते दहा बारामुळं काय झालं, बारा व्हायचं घालायचं होतं ना भाऊ बहिणीनं, त्यामुळं थांबलो होतो घरी. आज दिवस थांबलो.
त्यांना पण भाऊ बहीण, त्यांना पण त्यांच्याकडे कामाला म्हणजे त्यांना काम असते ती येतो फोन यायचा कधी यायचं कधी कामाला तसं त्यांना फोन येत असतो भाऊ बहिणींना. असं आता आईचं आईचं बारा झालं असं एका जागेवर चालतं का तेव्हा बसून भाऊ बहिणींना ना चालायचं बसून असं तर कुठं काहीतरी बघावं लागेल भाऊ बहीण. चला.